राम राम शेतकरी बंधूंनो, मी राहुल शवगन स्वागत करतो आपलं यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आलेलो आहे टरबूज प्लस मिरची असणाऱ्या प्लॉटमध्ये. तर हा जो प्लॉट बघताय आपण, हा 25 तारखेची लागवड आहे, 25 नोव्हेंबर.
हज नका.
तर आज ही आपण जी शूटिंग करतोय आज 25 जानेवारी. प्लॉटला कंप्लीट 2 महिने झालेले आहे टरबूजला. तर टरबूज किती लावलेलं आहे तर एकरी 5000 कलम टरबूजाची व त्यामध्ये मिरची असं आंतरपीक दोन्ही लावलेलं आहे. तर हा प्लॉट दिनेश शेठ राजपूत जे अद्रकीचे व्यापार करतात आजमपूर येथील, त्यांनी हा प्लॉट लावलेला आहे. योग्य नियोजन असल्यावरती मी तुम्हाला दाखवतो की 2 महिन्यामध्ये फळाची साईज आपण बघू शकता.
ऊपर कर.
3 महिन्या ते 3 ते 4 किलोपर्यंत फळाची साईज ही झालेली आहे. आणि आज रोजीपर्यंत प्लॉटची ग्रोथसुद्धा अतिशय व्यवस्थित चालू आहे. आणि पुढील नियोजन कसे असणार आहे ते मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो. तर आपण प्लॉटला आता सध्या स्थितीला क्रिया लिक्विड आणि क्रिया पावडर दिलेलं आहे. यामुळे काय होईल तर प्लॉटमध्ये फॉस्फरस आणि पोटॅशचा अपटेक हा वाढवला जाईल. म्हणजे काय होईल आपल्या प्लॉटला, म्हणजे प्लॉट हा स्ट्रेसमध्ये जाणार नाही, कारण की अन्नद्रव्याची कमतरता सध्या प्लॉटला भासणार आहे. कारण की प्लॉटची जी ग्रोथ आहे ती जास्तीत जास्त होऊन फळामध्ये जी ताकद आहे आपल्या वेलची ती जात आहे. यामुळे काय होईल तर फळांना ताकद ही कमी भेटते. यामुळे आपल्याला प्लॉटमध्ये तर प्लॉटला फॉस्फरस आणि पोटॅश दिल्यामुळे काय होईल तर झाडमध्ये फॉस्फरसची आणि पोटॅशची मात्रा ही वाढवल्या जाईल, म्हणजे फळाला साईज येण्यास मदत होईल. तसेच आपल्या प्लॉटमध्ये जे आपण बघतोय मिरची प्लस टरबूज यांना जे अन्नद्रव्याचं व्यवस्थापन आहे NPKमधून ते व्यवस्थितरित्या पुरवलं जाईल. तसेच आपण मिक्स मायक्रोन्यूट्रिएंटमध्ये सुद्धा मायक्रोन्यूट्रिएंटची बकेट दिलेली आहे. यामुळे जे सेकंडरी मायक्रोन्यूट्रिएंट आहे ते सुद्धा अवेलेबल फॉर्ममध्ये जातील. त्यानंतर जे आपल्याला टरबूजाला अतिशय महत्त्वाचं असतं ते म्हणजे फळांची साईज होताना वाकडे तिकडे न होणं. फळ वाकडे तिकडे होत असताना आपण प्लॉटला कॅल्शियम प्लस बोरॉन दिलं असल्यामुळे काय झालं, फळांची साईज ही एकदम योग्यरित्या ही सुरू आहे. तसेच जर का आपण टरबूज बाजाराचा विचार केला तर अतिशय चांगली मागणी टरबूजाला यावर्षी प्रादुर्भावामुळे
मक्का भी आ रही है उधर की.
वातावरणाच्या बदलामुळे काय होत आहे तर जे रेट आहे ते साधारणतः 20 ते 25 रुपये सध्या चालू आहे. आणि जे टरबूज उत्पादक शेतकरी आहे यांचे प्लॉट सहसा चालत नाही, वेलीची वाढ होत नाही आहे, कोणाची सेटिंग होत नाही. अशा प्रॉब्लेममुळे हा प्लॉट नंबर 1 स्वरूपात हा डेव्हलप केलेला आहे. जर आपल्याला आपल्या टरबूज वेलवाढमध्ये प्रॉब्लेम येत असेल तर निश्चितच आपण मला संपर्क साधू शकतात. वेलवाढीच्या वेळेस आपल्याला 14-48 किंवा 10-60-10 किंवा 10-54-10 यासारख्या विद्राव्य खताचा वापर, त्यासोबतच जिब्रेलिक ॲसिड याचा वापर करून आपल्याला वेलची लांबणी ही करणं महत्त्वाचे असते. त्यानंतर दुसरा विषय असला सेटिंगचा की आपल्याला जास्तीत जास्त फ्लावरिंगची संख्या ही योग्य वेळेवरती काढणं महत्त्वाचे असते.
डेंजर के.
जो ह्यो प्लॉट बघताय आपण, हा वन टाईम सेटिंग झालेला प्लॉट आहे. कारण की सेटिंग जर का वन टाईम झाली तर फळाची साईज ही अतिशय सुंदर जात असते. तसेच त्याप्रमाणे फळांची साईज सुंदर झाल्यामुळे काय होते तर एक समान हार्वेस्टिंगला प्लॉट हा येत. तर टरबूज पिकामध्ये तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात. पहिली म्हणजे वेलवाढ. ज्या शेतकऱ्यांची वेल वाढली तर त्या शेतकऱ्यांना निश्चितच आपल्या उत्पन्नात वाढ होते. सेकंड नंबरला असते ते म्हणजे सेटिंग. जर का सेटिंग ही योग्यरित्या झाली तर आपल्याला निश्चितच आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन हे भेटत असतात. आणि थर्ड स्टेज म्हणजे फ्रूट डेव्हलपमेंट, म्हणजे आपल्या फळाची साईज. तर तिन्ही गोष्टी म्हणजे दोन ज्या गोष्टी आपण पार केलेल्या आहे प्लॉटमध्ये, जी म्हणजे वेलची लांबी आपण माझ्या मागे बघू शकतात, अतिशय सुंदर प्लॉटची वेल ही लांबलेली आहे. त्यानंतर सेकंड म्हणजे की सेटिंग, प्रति झाड आपल्याला 2 ते 3 या हिशोबाने सेटिंग ही झालेली आहे अतिशय, आणि वन टाईम सेटिंग झालेली आहे. यामुळे अतिशय सुंदर साईज ही आपल्याला प्लॉटमध्ये सध्या बघायला भेटते. आपण निश्चितच जर का टरबूज आणि मिरची करत असाल तर काही समस्या असेल तर निश्चितच आपण मला संपर्क करू शकतात. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओग्राफर हा लहान मुलगा असल्यामुळे थोडा व्हिडिओ हललेला आहे, त्यामुळं माफी असावी. धन्यवाद.